उत्तर महाराष्ट्रात महायुतीचाच विजय होणार, मंत्री जयकुमार रावल यांना विश्वास. धुळे प्रतिनिधी चंद्रशेखर आहिरराव. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे वक्तव्य केले आहे. सोबतच बिहारच्या विजयाबाबत बिहारचा जंगलराज होण्यापासून वाचला असे म्हणाले मंत्री जयकुमार रावल. हे दौंडाई नगर परिषद पदासाठी त्यांच्या मातोश्री नयनकुवर रावल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते. त्यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रात भाजप आणि महायुती मोठा विजय प्राप्त करेल असा विश्वास व्यक्त केला.
आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे? समोर बघून ताई.
मागे भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत आणि आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
काय विश्वास वाटतोय? आपण अं, नगराध्यक्ष पदासाठी आपण अं, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता आपली ताकद आता डबल ताकद झालेली आहे, कसं बघताय याच्याकडे?
हा, आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावात.
असं जयकुमार भाऊ आता मंत्री आहेत आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. कुठल्या गोष्टी अशा वाटतात की दोंडाईच्या मध्ये झाल्या पाहिजे, त्या अपूर्ण आहेत, त्या आता पूर्ण करण्याचा आपले स्वप्न आहे?
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अंडरग्राऊंड हे गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड्स आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत, ते भाऊ निश्चितच पुरे करतील.
ओके.